केवळ अचूक आणि वेगवान नव्हे तर आपण पाहत आहात निपक्ष, निर्भीड, रोखठोक चौफेर महाराष्ट्र न्यूज.
गेवराई तालुक्यातील चकलांबा येथील केंद्रीय कन्या प्रशाला येथे शालेय शिक्षण समितीची दिनांक सव्वीस ऑगस्ट रोजी सकाळी अकरा वाजता निवड करण्यात आली. अध्यक्षपदासाठी निवडणूक घेण्यात आली. यामध्ये अध्यक्षपदासाठी शोएब कादरी भरघोस मताने विजयी झाले. उपाध्यक्ष म्हणून महेश शेळके व गणेश खरे यांची तर शिक्षणप्रेमी म्हणून गफ्फार सय्यद यांची बिनविरोध निवड करण्यात आली. भगवान गुंजाळ, शेख सलमान, सुनील देवकते, केशव खेडकर, योगेश साळवे, दत्ता वाव्हुळ या सर्वांची सदस्य म्हणून निवड करण्यात आली. या समितीची शरद खेडकर यांच्या नेतृत्वाखाली निवडणूक लढवली गेली. यावेळी भारत घाडगे, मतीन भैय्या यांनी साथ दिली. यावेळी शाळेचे मुख्याध्यापक A G Jadhav, V N Dongre, S T Pathan, H T Khedkar तसेच पालकवर्ग उपस्थित होते. आमचे प्रतिनिधी अस्लम कादरींसह शकील शेख, ब्युरो रिपोर्ट, चौफेर महाराष्ट्र.
ग्रामीण भागातील ग्राउंड रिपोर्ट, महाराष्ट्रातील चालू घडामोडींची अचूक माहितीसाठी चौफेर महाराष्ट्र न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करा.